लांडगा बकरं खायला.
लांडगा बकरं खायला होता.
लांडगा बकरं खायला त्यावेळेला.
हा,
हां
मग तुम्ही एवढं झोपून काय करायचं? दोन तीनशे लोक म्हटलं.
आमच्या आमच्या डोसकी पुढे तो हो झोपलेच होतो.
हां, आणि तुम्ही सगळे झोपलेला असता त्यावेळेला.
पाठवायला आलतो अहो.
हां
मग पाठवायला तिथे काय राहिला नाही तर रांडच्या आणि भंडाऱ्याची पुडी मागतोस काय म्हणून त्या वेळेला ते मला पायाला ते
हे मला माहित आहे ते.
हां हां ते झालं.
डोका चिठ्ठी देतो, भंडारा देतो.
हा, तरी पण एवढं करेक्ट आठवायचं अवघड आहे ना.
येते सगळं कॅम्प्युटर आहे, कॅम्प्युटर
एवढं करेक्ट आठवायचं कॉम्प्युटर म्हणजे एवढं करेक्ट आठवायचं अवघड आहे ना.
म्हणजे पूर्वीच
ನೀನು ಕೆಳಗನ್ ಕ್ಯಾಂಪಿಗೆ ಹಾಕಿದ್ದೆ ಕಾಣ್ ನಾವು ನೋಡೋಣ.
<laughs>
काय करायला आला असं म्हटलं, कन्या खायला आला असायचं, जरा देवाची नोकरी शुद्धीन करा म्हटलं.
हम्म, हम्म.
आणि ते गेरटी रान हो सुनबरलं रान आणि
हां
सुनबर लहान सफाई आहे म्हणून पळणारच आम्ही.
ते सगळं सफाई आहे म्हणून पळायचं.
हां हां
येतं ते लांडगा पडल्यावर कुत्री पडली, कुत्रीच्या पाठोपाठ आम्ही पडला एकामेकावर.
ते बॅटरी सोडलेलं ते कुत्र आम्ही पडलो असं सुरुवात आहे.
<laughs>
आणि मागणं काय म्हणतात भडगाववाले यांनी ಅವನವ್ನು ನನಗೆ ತೋರಿಸು, ಅವನವ್ನು ಕೊಡ್ಲಿ ತೊಗೊಂಡು ಕಡಿತಾರೆ ಒಂದು ಕಡೆ.
हां.
ಯಾವಾಗ
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मनपूर्वक ऐकत आहे.
म्हणजे बघितलं प्रत्यक्ष आता
हा, तरी पण एवढं करेक्ट आठवायचं अवघड आहे ना.
येते सगळं कॅम्प्युटर आहे, कॅम्प्युटर
एवढं करेक्ट आठवायचं कॉम्प्युटर म्हणजे एवढं करेक्ट आठवायचं अवघड आहे ना.
म्हणजे पूर्वीच आलं पूर्वी
या वयात
सगळं नाव सकट माहिती आहे,
त्यांचं.
हा,
नाव सगळं माहीत आहे हो.
सगळं नाव सकट.
हां,
यादवाडपर्यंत गेलता बघा की तिथं कुठं बसलं ते सांगितलं
सांगितलं सगळं.
ते
सगळं ते.
मला सांग दुनापमा,
सांगितल्यावर यादवाडातली मामा म्हणाला काय माहिती आहे, ನೀನು ಕೆಳಗನ್ ಕ್ಯಾಂಪಿಗೆ ಹಾಕಿದ್ದೆ ಕಾಣ್ ನಾವು ನೋಡೋಣ ಮತ್ತ
मी कुठला कोण
मला मला एक सांगा दुनापमा, ते जरा अं, गाडी ह्याने उचलून टाकलेले ते का- सांगा की दोघांनी मिळून सांगा.
गाडी खालचं जाताना अजून
गाडी उचलून सांगा. तुम्ही पण तुम्ही पण बोला,
हा घाल.
सांगायचं आहे की ते सगळं सांगतो, सांगायचं आहे अजून.
तुम्ही पण सांगा.
अजून तळापासून चाललंय, तिकडलं चाललंय.
हे इकडलं गावाकडली होऊन जातात भडगावची होऊन जातात.
हां हां, सांगा सांगा.
हा
भडगावात अप्पय मूर्ती, बसवाना मूर्ती, मल्लू मूर्ती घालकर त्यांचं सावत्र भाऊ एक थोरला होता,
हा चन्नू
हम्म.
तो काय त्याचं नाव होतं बा,
यार चन्नू.
अंगड्या शिवलिंग मूर्ती.
हा शिवलिंग मूर्ती.
शिवलिंग मूर्त, शिवलिंग मूर्त.
हां, शिवलिंग मूर्ती.
जरा फोन दे इकडं. हां,
मग ती शिवलिंग मूर्तीचं दुकान होतं.
घेऊन इकडं.
मग शिवलिंग मूर्ती त्यांचा तो मल्लू मूर्तीचा थोरला दादा सावत्रचा, तो आणि तो सावत्र दादा.
हम्म.
मग त्याचा भाऊ बसवाना मूर्ती, अप्पई मूर्ती, मल्लू मूर्ती हे त्याचं भाऊ.
त्याच्याशिवाय येरप्पा मूर्ती एकटाच होता तो.
हं.
आणि दुसरा दुंडाप्पा मूर्ती, शंकर मूर्ती आणि ह्यो शंकर मूर्ती, येराप्पा मूर्ती, दुंडाप्पा मूर्ती, हे तिघजण काय किचन हां, तिघं तिघं.
ठीक आहे ठीक आहे.
मग सोलापुऱ्या तो एकटाच, पोरं येत होती त्याचे, वीराप्पा म्हणताला तर पोरं येत होते.
बर. हं, हं.
त्याच्याशिवाय सावकरचं दोघंजणच आणि बापाला धरलं तर तिघंजण त्यांनी.
हं, हं.
ह्यो दानाप्पा कोणकेरे त्यांच्या वडिलांचं नाव, आणि कल्लाप्पा वीरप्पा.
हं, हं. बर. हं.
मग त्यांचा मामा म्हणजे कन्नडातनं मामा म्हणायला लागते मेवण्याला.
हं, हं.
रामू.
हां, रामू होता. रामूची पोरं तीन, बाळू, कल्लाप्पा आणि बसवाने.
हं.
बसवानी.
हं.
हां, कल्लाप्पा आणि बसवान्या.
बर.
नरसिंहमा नरसिंहमा आणि सिद्धू त्याचा मुलगा काय की ना,
हम्म.
हं.
नरसिंहमाचा मुलगा.
मुलगा बरोबर आहे सिद्धू.
हां हां बरोबर आहे ना.
बरं, आता हे सगळं झालं, फक्त घटना त्यावेळी काय काय घडल्या ते सांगा. मामांच्या बरोबर त्यावेळी घटना तिथं भडगावच्या क्षेत्रात काय काय झाल्या?
हां,
मामा भडगावच्या क्षेत्रात येत होते त्यावेळी काय काय झालं ते सांगा.
त्यावेळेला त्यावेळेला काय असं सगळी लोक जमत होती, चांगल्यानं येत होती, लोक भिवून राहत होती.
हां. हं.
मामा आता तिथं बसल्यात तिथं बसले तर एवढ्या अंतरावर ही पंच कमिटी बसत नव्हती, भिवून
बसत नव्हते, लांब
ते लांब लांब बस.
लांब बसणं.
बसणार.
होय, हे जवळ बसत नव्हते.
हां. हं.
ह्या नंतर आम्हाला म्हणायची असं सगळे.
हं.
आणि आम्ही पंधरा दिवसात एकदा दर्शन घ्यायला जाणार, आम्ही तिथं मामा पडले काय करणार.
तुम्ही ह्यांच्यावर निंगापूरला जात होता, निंगापूरला ह्यांच्यावर जात होता.
हां,
हे म्हणजे ह्याने निंगापूरला म्हणतात काय, समाधीनंतर ह्याने निंगापूरला गेलेत म्हणतात.
हम्म.
मग तुम्ही समाधीनंतर सुद्धा निंगापूरला गेलता?
होय,
होय.
समाधीनंतर पण गेलता?
हो.
मग समाधीच्या आधी तुम्ही चार वर्ष मामांच्यावर भांडून आलता घराकडे म्हणताय ना तुम्ही?
कोणी
भांडून आलं तर खरं बकऱ्या संघ पाठवाय आलं त्यांनी.
पाठवायला
हां.
हे दोघं भाऊ आणि हे
हां.
पाठवायला आलतो अहो.
हां.
मग पाठवायला तिथं काय राहिला नाही तर रांडच्या आणि भंडाऱ्याची पुडी मागतोस काय म्हणून त्या वेळेला ते मला पायाला ते
हे मला माहित आहे ते.
हां.
डोका चिठ्ठी देतो, भंडारा देतो.
हां, ते झालं की मग तिथनं आला असा तुम्ही, मग परत ह्यांच्यावर समाधी झाल्यावर आणि परत गेलासा, पाठवून द्यायला गेलासा?
हां, हे लावून द्याला, हां, पाठवून द्यायला आहेच की.
बर. बर बर बर.
मग ह्यांची आमची घसरत झाली आणि ह्यांच्या संग चेष्टा करायला लागलं. त्याच्याशिवाय शिवी सगळी जमलेली चलून पुढे झालेले, कधी नीचे दोन तीन पेनं लांब लांब असायचे.
हं.
आणि आजवाडला गेल्यानंतर अशी हे इथं एक झोपला, इथं झोपला, इथं झोपला, इथं झोपला. आणि मी म्हणालो कशाला आला त्याचं कन्या खायला आला असा काय आणि काय करायला आला असा म्हटलं, कन्या खायला आला असायचं,
होय, सेवा देणार हो.
हं.
जरा देवाची नोकरी शुद्धीन करा म्हटलं.
हं.
हे किती चेष्टा करशील गबस के, चेष्टा करा नाही म्हटलं, पायथ्याला काय खायला आले बघा म्हटलं,
हं.
होय, काय केलंय लहान का बकरं काय होतं.
लांडगा बकरं खायला.
लांडगा बकरं खायला त्यावेळेला.
हा,
हां.
मग तुम्ही एवढं झोपून काय करायचं दोन तीनशे लोक म्हटलं.
आमच्या आमच्या डोसकी पुढे तो हो झोपलेच होतो.
हां, आणि तुम्ही सगळे झोपलेला असा त्यावेळेला.
झोपलेला असा? कोण कोण होतं त्यावेळेला?
आणि मी काय बाई काय बाई म्हण
थांबा दोन दोन कोण कोण होतं त्यावेळेला?
ते सात आठ लोक होता हो आम्ही सगळी, आणि यो जरा पुढे होता,
हां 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 तुम्ही पाराला होता त्यावेळेला?
पारायला नाही,
पारायला नाही,
हां.
झोपलेलं होता सगळं खरं.
सगळे जेवढी दोन दोन तीनशे लोक म्हणजे काय, आपापलं ग्रुप, इथे एक आपले चार दहा इतकं नाही, इथं पुढे दुसरा ग्रुप, तिसरा ग्रुप.
जे आमची गट कसं होतं त्यावेळेला काय बकऱ्याला हे नव्हते, काय वाघरं नव्हतं,
वाघरं नव्हतं. वाघरं म्हणजे साय वाघरं म्हणजे मित्रांनो साईडनं जे बांधतात, बकरी इकडे तिकडे जाऊ नये म्हणून साईडनं एक जाळी बांधतात, ती जाळी त्यावेळेला नव्हती.
हा नव्हतं, खुल्लाच राहणार.
हां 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 बर. मग
आणि संपूर्ण सगळं प्रत्येक जाग्याला तिकडं कुत्रं बोकले होय न छू म्हणत करत ही अशीच होत.
हां
सो म्हणणार खरं, हे असलीच कुत्रं आहे म्हणून आम्हाला माहिती नव्हतं.
बर. मग तिथं बकरी लांडगा खाल्ल्या खात होता बकरी, मग त्यावेळेला तुम्हाला हां म्हणजे हां
हा ह्यो उठला, बॅटरी सोडत पाठ लागला, लांडगा खायत होता, ह्यो उठला, हे बघा लांडगा खायलाय, काय करता असा तुम्ही म्हणून.
हां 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 बर.
मग त्यावेळेला उठता बघता म्हणजे कुत्र्याला पाठ लागला, ह्यो पळा लागला, ह्यो पुढं आम्ही मागं खड्ड्यात जाऊन पडला की हो.
हां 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 बर.
बोधावरनं उडी मारायची म्हणजे आम्ही पळणार लोक,
अहो दांडगं वड टाकलेलं म्हणजे नड मोठं टाकलेलं आणि एक बाजूला भीत बांधल्यासारखं,
मग
हां हां हां
आणि ते गेरटी रान हो सुनबरलं रान, आणि
हां
सुनबर लहान सफाई आहे म्हणून पळणारच आम्ही.
ते सगळं सफाई आहे म्हणून पळायचं.
हां हां
ते बॅटरी सोडलेलं ते कुत्र
ते लांडगा पडल्यावर कुत्री पडली, कुत्रीच्या पाठोपाठ आम्ही पडला एकामेकावर.
आम्ही पडलो, असं सुरुवात आहे.
<laughs>
आणि मागणं काय म्हणतात भडगाववाले यांनी ಅವನವ್ನು ನನಗೆ ತೋರಿಸು, ಅವನವ್ನು ಕೊಡ್ಲಿ ತೊಗೊಂಡು ಕಡಿತಾರೆ ಒಂದು ಕಡೆ ಯಾವಾಗ.
हां
ते गावल्यानंतरच आम्ही गावायचं नाही आम्हाला, काय करणार आम्ही.
हां हां
आणि टोनं घेऊन न झाल्यात, कुऱ्हाडी घेऊन न झालेल्यात, शासनी खालोय म्हणून उठवत तिथे लांडगं.
हां <laughs> बरोबर आहे की.
हा असलं सगळं गाणं.
मग ते गा गाडीचं सांगा की गाडीचं ऐकायला पाहिजे गाडी.
मग ते आता ऐका की चांगलं चांगलं ते विषय जेवणाचं तर निघलं का नाही, जेवणाच्या विषयाने सगळं घेत जावं.
हां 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 सांगा की.
आता ते जेवणाचं संपूर्ण सगळं ते पहिल्या ढोतला कोणते घेतला ह्यो घेतला ठराव होईस तर का जेवणाचं म्हणजे का औरनाळाखंड यायचं, भडगावाखंड यायचं, ह्यांच्याखंड यायचं जेवण, हे सगळं येत होतं.
हां जेवण येणार.
हं.
मग ह्यांनी काय करत होतं आपण मातानं, ह्यांनी भरपूर एक ते काहीतरी जेवण विसरतील, सिगारेटचं पाकिट सरणार नाही त्यांनी.
<laughs> बरोबर.
हां बरोबर आहे.
हां हां
एक सफायला एक आता चालू तुमचं असं असलं बरं.
हां
ते आता ना मग जेवणाचं कुठं कुठं आता इथं तुम्हाला मुतनाळापाशी एक पेनं जावलो की बेटी बेटीच्या बोच्यावर आणि
हां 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 हां
हम्म
मध्ये बाबा ते पेनं पहिलं जेवणाचं.
बरोबर. हं, हं.
तिथनं गेलं थेट कमतनूरला गेलं. कमतनूर असं गेलं तर पुढं तिथं जेवणाचं जावलं.
बर.
तिथे ते हां वडाच्या झाडापाशी, हां नाही मसुरगुपीच्या आजीला
वडाची झाडं, वडाचं हे शंकर पाटलांचं झाड, शंकर पाटलांचं घरात झालं मसरूपीच्या दिला
हम्म.
होय ना, तिथं पाणी प्यायचं.
होय. हा, मसरूपी चार्ज काय
आणि आणि कसं तिथं गाव आहे, मी सुपारी घेणार आहे नाही तर तंबाखू घेणार आहे म्हणून तिथं बिरा बिराड ठेवायचं नाही.
तिथं उभं राहायचं नाही,
नाही.
नाही गटलं उतरायचं नाही,
तो तो असताना आणि ते तिथे ठेवायचं नाही ना. तो काय करायला गेलता, सुपारी आणायला गेला, तो तंबाखू नव्हता, ते तंबाखू बी घे आणि तुझं सगळं तुझं बोजा दुसऱ्याला घ्यायचं आणि त्याला लावून जायचं गावाकडे.
हम्म, हम्म,
गावाकडे परतणारच, कुठं हॉटेलला जायचं नाही, काय नाही बघ.
काय नाही.
बर.
हां
वट रोड धरलं म्हणजे रोडानं जायचं.
रोडनं जायचं म्हणजे इथनं संकेश्वरापासून निघाल्यापासून म्हणजे औरंगाबादनं निघा किंवा भडगावातून निघाल्यापासून नेंगाबरोबर जायचं, कुठल्याही हॉटेलात जायचं नाही.
हां, भडगाव सर जायचं नाही.
आणि नाही नाही
हम्म.
काय पाहिजे ते तंबूत जवळ आहे ते त्यात तिथं खायचं.
तेच खायचं, तेच खायचं.
हम्म.
हां आणि ते बी ते
बर. म्हणजे मामाच्या समाधीनंतर सुद्धा हाच नियम होता.
हेच नाही मत,
आणि ते बी ह्यांच्याकडे जेवणाची बुट्टी आहे, ते काय कण्या असतील, भाकरी असतील, पोळ्या असतील, काही असेल, हे मला भूक लागल्या म्हणून कोण प्रत्येक हात घालून घ्यायचं नाही, वाढेल तेव्हाच खायचं,
काय असू दे घ्यायचं नाही.
वाढल तवाच खायचं, म्हणजे फक्त बकऱ्यातच खायचं आणि वाढल तवाच खायचं.
हम्म. हा,
वाढेल तेव्हाच खायचं.
हां
आणि कोण मालक जेवणाचा मालक देईल तेव्हाच खायचं.
हां. जेवणाचा मालक कोण होतं त्यावेळेला?
जेवणाचा मालक म्हणजे त्याच्या जाग्यावर करत्याला नवा,
आ तेच आचार्यच की.
आचार्य आम्ही
आचार्याचा संबंध नाही,
आचार्य नवा, जेवण जे करतात ते निवद करतात ते.
आचार्याचा संबंध नाही.
तेव्हा त्यावेळेला नव्हतंच हो, आम्हीच करणार सगळं.
बर.
शेतात बकरी बसतात तिथे करणार.
फक्त हे वाटप करत हे यायचं, कुणाच्या भाकरी किती आहेत, कुणाचं काय किती आहे ते घ्यायचं,
हां हां.
घ्यायचं सगळ्यासनी वाटायचं, अर्धा अर्धा येऊन दे, तुकडं तुकडं येऊन दे, सगळ्यासनी वाटायचं,
बुट्ट्या भरून घ्यायचं, बांधून घ्यायचं. हां बाकीचे कसं झालं, भाकरी किकरी असली तर घोंगडं अतरायचं, तुम्हाला त्याचा अरबाही जावलोय की.
हम्म, हम्म,
आणि ती आता तो खांड आला आहे, त्याचे की माणसं किती आहेत, पाच सहा जण आहेत, ते गाप गाप एकटा उचलून द्यायचा, एकटा वाटप करायचं,
वाटप करायचं.
हम्म.
असं होई चाललेलं आहे.
हे पूर्ण
बरोबर. मग तिथनं पुढं गेल्यावर, तिथनं पुढं कसं मस्कोपेतनं पुढं
हां तिथनं पुढं तिथनं पुढं आता हे कमतनूर लवणल्यावर ते रक्षित माळ,
ಇಲ್ಲ ಅರ್ಮಾಯಿ ಬಿಟ್ಲ.
ಏ ಅರ್ಮ ಯಾಕೇನ ಇನ್ನ ಕಮ್ಮಿ ಇದಾಯ್ತಾ ಕೊಟ್ಟಬಾಗಿ ಐತ
हां, कोटबागी,
हां मग ते कमतनूरला रक्षेचं माळ चुकलं,
ಕೊಟ್ಟಬಾಗಿ.
हां, कोटबागीला केलं.
कोटबागेला मग कोटबागेचं आरबावीला जायचं.
आरबावेला.
आरबावीला आम्हाला जेवायला दिलं की तिथं जायची.
हां हां, त्या ठिकाणी. हां
तो रामांना म्हणत्याला भाऊबंद आणि त्यांनी पाहुणे
हां. आरभावे मित्रांनो हे मामांचं मूळ गाव. आता अक्कोळमध्ये मामांचा जन्म जरी झाला असत असला तरी मामांचे जे पूर्वज होते म्हणजे पूर्वज हे सगळे आरभावेमधले आहेत आणि मूळ गाव मामांचं आरभावे आहे. त्या आरभावेमधली हे कथा सांगालेत मामा, बोला.
मग आरबावीत मग ते पाहुणे बाजूला राहिलं, बरोबर आहे.
हां. हम्म, हम्म.
आणि पाहुणं रस्त्याकडलं आहे आणि ते भाऊबंद बाजूला राहिलं.
हां.
रामांना म्हणताला ते भाऊबंद मामाचा.
भाऊबंद
हां हां.
आणि हे बाजूचे आहेत का नाही हे बंगलोवाले ते पाहुणे
हं. हं.
पाहुणं
पाहुणा.
म्हणजे त्यांचं आडनाव काय? बॅनच मड्यार.
बँकमध्ये.
बेनच मड्यावर.
हां
<laughs>
हा,
हां.
हां
बर, पुढं सांगितलं.
मला ते म्हाताऱ्याच्यानं बोलवून जे जेवण करायला लावून जेवणावर का नाही अंधारातच, मग ते बॅनच मड्यावर त्यांनी त्यांनी येऊन राहिलेला आहे म्हणून सांगितलं नाही.
हां. हं, हं, बर. राहिलेलं आहे सांगितलं. हां.
मग तिथनं संगनगिरीतनं संगनगिरीला का चल नाही
पुढं मग तिथनं गेल्यावर? हां, Maharashtra. हां. हां.
तर नाही
नाही पुढं ह्यांच्या पाहुण्या शेतात चल
फुलगाडी.
फुलगाडीला मास्तर शेतात.
फुलगडीला मास्तर शेतात. हां, मग ते आता नवीन जे तळ करल्या क करून जायचं होतं का नाही, वडा लवंडल्यावर फुल लवंडल्यावर लगटच ते
हां. हं.
हां.
हं, हं.
ते नवं म्हटलं मी.
हं, हं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.